दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दिनांक सोळा मे रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास एका ट्रकनं ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. यावेळी केबिनमध्ये अडकून ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. पुण्याहून मुंबईकडे ही दोन्ही वाहने जात असताना बोरघाटात आडोशी येथील नवीन बोगद्यात ट्रक क्रमांक M H four five A F seven three double six वरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं त्यांनी कठड्याला घासत जाऊन समोरील ट्रेलर क्रमांक M H four three C H two zero nine six याला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रकची केबिन पूर्णपणे दबून चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. या दुर्घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, I R B यंत्रणा, देवदूत यंत्रणा आदींनी घटनास्थळी तात्काळ दाखल होत ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढलं. हा अपघात बोगद्यात झाल्यानं काही काळ एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी झाली होती. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.